एका बापाला त्याच्या कर्तबगार पोराकडून याच्यापेक्षा वेगळं सुख काहीच नको असतं, हे या फोटोमधून तुम्ही बघू शकता. ज्या आईबापानं लेकराला शिकवण्यासाठी आयुष्यभर मेंढरांच्या मागं पायपीट केली, त्यांनी स्वप्नात पण विचार केला नसेल की हे कर्तबगार पोरग एक दिवस आपल्याला विमानात पण बसवेल. पण IPS Birdev ढोणेंच्या अथक परिश्रमानंतर तो दिवस आला आणि तो दिवस आला तो अगदी सुखाचे सोहळे घेऊन आला. सोहळे घेऊन आला, आईबापाला, अख्ख्या कुटुंबाला विमानात बसवलं. पण त्या कुटुंबाने पण स्वतःची संस्कृती सोडली नाही. बापाने खांद्यावरची Maharashtra ची शान खांद्यावरची घोंगडी खाली ठेवली नाही. आईने डोक्यावरचा पदर पण पडू दिला नाही, आजीने डोक्यावरचा पदर पण पडून दिला नाही. हीच तर आहे या Maharashtra ची संस्कृती, हिंदू धर्माची शिकवण. तुम्हाला एक सांगू का, आपण जेव्हा आपल्या बापाकडे बघतो ना, तेव्हा त्याने आयुष्यभर केलेली कष्ट कायम स्मरणात ठेवत जा लेकरांनो. कोणाची हांजी हांजी करण्यापेक्षा माझ्या बापाला माझ्यावरती गर्व कसा निर्माण होईल याच्यासाठी प्रयत्न करत राहा. खूप झालंय रे ते टवाळक्या, खूप झालं, खूप झालं कोणाच्या तरी मागं पळणं. पण एक दिवस बिरदेव साहेबांनी जो दिवस आणला तो दिवस स्वतःच्या बापाला दाखवण्याचा प्रयत्न करा. तो बाप जी शाबासकी देईल आणि मनामधून जो आशीर्वाद देईल ना, तो आयुष्यभर तुम्हाला पुरेल. बिरदेव साहेब, तुम्ही करून दाखवला.